जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. अ, आज रविवार असल्यामुळे थोडंसं लेटच उठलो, फ्रेश वगैरे झालो. चला म्हटलं थोडंसं आरशात वगैरे बघूयात, अ, कारण आज संडे असल्यामुळे थोडं लेटच उठलो. मग मस्त केस वगैरे कोरडे करून घेतलेत. अ, मग आता म्हटलं चला शर्ट्स वगैरे घालून घेऊयात. अ, पण शर्ट घालायला घेतलं तर काय एक बटन ओपन केलंच नाही. सो मग शर्ट्स वगैरे आता घातलं की मग आपल्याला आता मेकअप वगैरे करावं लागेल. मग मेकअपसाठी पावडर वगैरे घेतला, मस्तपैकी लावून घेऊयात आणि नंतर मग केसांना तेल वगैरे लावलं की आपलं तयारी वगैरे होऊन जाईल. कारण आंघोळ वगैरे केली की थोडाफार मेकअप करावाच लागतो मुलांना पण. एवढं आहे की मुली थोडे जास्त मेकअप करतात, आपल्याला तेवढी मेकअप करण्याची गरज येत नाही. सो तयारी झाली आपली आता. थोड्या वेळात आपण आता जेवण करण्यासाठी जाऊयात, कारण आज लेटच उठलो होतो, त्याच्यामुळे ब्रेकफास्ट वगैरे काही केला नाही. पण बघूयात आपण वरूनच खाली बघून घेऊयात काय वातावरण आहे खाली, कारण थोडंसं लेट उठलो आहे आपण. सो त्याच्यामुळे आपण आधी बघूयात की विंडोमधूनच खालचं वातावरण वगैरे कसं आहे काय आहे ते पण आपण बघून घेऊयात. म्हणता म्हणता काय पूर्ण तयारीच झाली. मग काय आता चला म्हटलं कपडे पण वॉश करण्यासाठी आपण वॉशिंग मशीनमध्ये टाकलेत, बघून घेऊयात किती वेळ राहिला आहे तो. सोळा ते सतरा मिनिट राहिलेले होते. चला तोपर्यंत थांबूयात आपण आणि कपडे वॉश वगैरे झाले की मग जाऊयात. मग असं म्हटलं की चला खाली काय आहे ते पण विंडोमध्ये बघून घेऊयात. विंडोमधनं खालचा पार्ट तुम्हाला आता दाखवतो मी थोड्या वेळात. बघा तुम्ही आता इथे रविवार आहे, पूर्ण गल्ली शांतता दिसते तुम्हाला. गल्लीमध्ये कुठेही एकही लोक दिसत नाहीत, कारण आज सं आज संध्याकाळी सर्व खेडेगावातले जे लोक आहेत ते आज पुण्याकडे निघतील रविवारी, कारण उद्या सर्वांना ड्युटीला जावं लागेल. इथे गणपती बाप्पाचं मंदिर पण आहे बघा, शेजारीच आहे माझ्या रूमच्या. सो ठीक आहे, निघूयात आपण थोड्या वेळामध्ये. जो फायनली खाली आलो पार्किंगमध्ये, पण बघतो काय आपल्या बाईकचा ग्लास हा उलटा केलेला. नेहमी कोणी ना कोणी असं काही ना काही करून ठेवतं, पण ठीक आहे चला निघूयात आपण. काय आज मेसवर जायचं की काय, कारण दररोज मेसवरचं खाऊन कंटाळा येतो आणि आताच गावाहून आलो आहे, सो त्याच्यामुळे कंटाळाच येतो. मग आज चला बाहेर कुठे तरी जाऊयात, बघूयात आता कुठे जायचं काय माहितीच नाही. चौक वगैरे आलेला आहे, सो समोरच जाऊयात आपण. चला आज मिसळ खाण्याचं पण मन होतं, तर सांगवीमध्ये तर आपल्याला माहिती आहे पाटील मिसळ खूप फेमस मिसळ आहे. सो पोचलेत आपण, बाईक वगैरे लावून दिली, जाऊयात आपण आतमध्ये. आजूबाजूला बघून घेतलं आधी कोण बाईक वगैरे येते का नाही तर ठोकतील, तंगडं वगैरे तुटेल आपलं. सो आलोय आपण पाटील मिसळजवळ, बघतोय काय गर्दी कमीच होती कारण लेट आलो होतो, सकाळी लवकर आलो असतो तर खूप गर्दी असते. मग आतमध्ये शिरलो, आतमध्ये शिरताच राजे छत्रपती यांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळाली. बघूयात आपण, आजूबाजूला सगळेच लोकं बघतायत, कॅमेरा वगैरे ओपन होता त्याच्यामुळे सगळेच बघतायत काय करतोय असं काय करतोय, सगळे आपल्याकडेच असे एका नजरेने बघत असतात. शेवटी बसलो आणि वेटरला ऑर्डर वगैरे दिली, त्यांना म्हटलं लवकर आण बाई, खूप भूक लागलेली आहे, कारण आज ब्रेकफास्ट वगैरे काही केलेला नव्हता. सो फायनली त्यांनी आपल्याला सर्व आणून ठेवलं. बादलीच्या बादली एक दिली त्यांनी रश्श्याची आपल्याला, बघा बघू शकता तुम्ही इथं. आणि नंतर त्याला सांगितलं की इथलं फेमस ताक असतं, ताक पण घेऊन ये. मग त्यांनी थोड्या वेळात ताक पण घेऊन आले आपल्याला. आणि मग मी नंतर त्याला सांगितलं की मी थोडंसं मिसळवरती ताव मारतो, तोपर्यंत तू व्हिडिओ बनव. मग मस्तपैकी वेटरने आपला मोबाईल घेतला आणि व्हिडिओ बनायला सुरुवात केली. नंतर तो फक्त इकडे तिकडेच व्हिडिओ बनवत होता. मग त्याला म्हटलं, भाऊ आपला व्हिडिओ पण बनव. मग त्याने मस्तपैकी आपल्याकडे कॅमेरा केला आणि मस्तपैकी त्याने व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि बघता बघता आपलं थोडंसं जेवणही झालं. या सर्वांनी जेवण करायला. पण बघतो काय, बाहेर आल्यानंतर पाऊस सुरू झाला. हळूहळू पाऊस चालू झाला. पण म्हटलं चला थोडासा पाऊस उघडण्याची वाट वगैरे बघूयात आणि मग जाऊयात आपण. मग थोडं वाटच बघत राहिलो. दहा पंधरा मिनिट थांबलो मी. बाईक आपली बघा समोरच आहे. दहा पंधरा मिनिट थांबल्यानंतर असं दिसायला लागलं की पाऊस हा वाढायलाच लागला. मग आता करायचं काय? मन तर खूप झालं मस्त पावसामध्ये भिजायचं वगैरे, पण आधीच थोडीफार सर्दी आली, सो त्याच्यामुळे काय बाहेर गेलो नाही. गर्दी वगैरे जमायला सुरुवात झाली, कारण पाऊस असल्यामुळे बाहेर कोणीच जात नाही. भरपूर प्रमाणामध्ये पाऊस वगैरे चालू झाला आहे. बघा इकडे तुम्ही बघू शकता, बाईक वगैरे वाले पण थांबून गेलेत आतमध्ये. मग थोडा वेळ थांबलो मी, पण बघतो काय खूपच जास्त पाऊस चालू झाला परत. खूप वेळ झाला थांबून, पण बघतो काय पाऊस थांबायला तयारच नाही. मग पाटील मिसळच्या दरवाज्यातच उभा राहिलो मध्ये, कारण बाहेर पाऊस लागायला लागला. खूप वेळ बघितला वाट, शेवटी मग अर्धा ते पाऊण तास झाला, शेवटी पाऊस उघडला. मग निघायला लागलो मी आता. शेजारी बाईक वगैरे साईडलाच लावलेली होती आपण, आजूबाजूला आधी बघून घेतलं, नाहीतर ठोकायचं एखाद्याने आपल्यालाच. चला काढूयात आपण आपली बाईक वगैरे. बराच वेळ झाला, अर्धा ते पाऊण तास पावसामुळे अडकून राहिलो. हे असं असतं, बाहेर आले की असं होतं. निघूयात आपण आता रूमवरती जाऊयात मस्तपैकी, आता थोडंसं रिलॅक्स होऊयात, कारण आज संडे असल्यामुळे जेवण वगैरे तर झालं आपलं. मस्त रूमवरती गेलो की एक झोप घेऊयात, कारण आज संडे, सो संडे हा आपलाच दिवस असतो. चला जाऊयात रूमवरती आपण आणि मस्तपैकी आराम करूयात, संध्याकाळपर्यंत झोपूयात आज.
काय मग कॉन्टेंट क्रिएटर व्हायचंय, युट्यूबर व्हायचंय, किती ऐकलेत मग मोटिवेशनचे व्हिडिओ? बघा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला युट्यूबर व्हायचं असेल, कॉन्टेंट क्रिएटर व्हायचं असेल, तर फक्त मोटिवेशनचे व्हिडिओ ऐकून तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर किंवा युट्यूबर होऊ शकत नाही. त्यासोबत तुम्हाला डिसिप्लिन असली पाहिजे. जोपर्यंत तुमच्यामध्ये डिसिप्लिन नावाचा प्रकार येणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही युट्यूबर होऊ शकत नाही. आणि डिसिप्लिन सोबतच कन्सिस्टन्सी ही तुमच्यासोबत असली पाहिजे. जोपर्यंत डिसिप्लिन नावाचा प्रकार आणि कन्सिस्टन्सी तुमच्यामध्ये येणार नाही, तोपर्यंत तुम्ही युट्यूबर होऊ शकत नाही किंवा कॉन्टेंट क्रिएटर बनू शकत नाही.
चला थोडंसं झोपलो होतो, कारण रविवार असल्यामुळे आज तर काय बाहेर गेलो ना, आणि दिवसभर पाऊस चालू आहे, अजून पण पाऊस चालू आहे. सो म्हटलं आता बाहेर तर काय जाता येणार नाही, मग काय करायचं? तर मग विचार केला की आजचा जो काही व्लॉग असणार आहे आपला, त्या व्लॉगसाठी आपल्याला थंबनेल लागणार आहे, तर आपण थंबनेल बनवायचं काम करूयात आता. ठीक आहे, चला थंबनेल वगैरे बनवूयात, कारण बाहेर तर काय जाता येणार नाही. पूर्णपणे पाऊस चालू आहे, दिवसभर पाऊस चालू आहे. दुपारी मिसळ खाण्यासाठी गेलो होतो ना, तर मिसळ खाऊन बाहेर आल्यानंतर तेव्हापासून पाऊस चालू आहे. मध्येच थोडा वेळ फक्त बंद झाला होता, अजूनही पाऊस चालू आहे. सो त्याच्यामुळे आता तर बाहेर काय जाता येणार नाही. सो आपलं यूट्यूबसाठी व्लॉगसाठी जे काय आपल्याला थंबनेल लागणार आहे आता आपण ते क्रिएट करूयात. ठीक आहे, करूयात आपण थंबनेल क्रिएट. मग काय घेतलं शेवटी थंबनेल क्रिएट करायला. मस्त पाऊस वगैरे आला, त्याच्यामुळे बॅकग्राऊंड हे पावसाचंच ठेवलं आपण. आणि नंतर काही सेप वगैरे डाउनलोड करून घेतलेत, तिथे आपल्याला काही फोटोज वगैरे ॲड करावं लागतील. या प्रकारे आपण सेप वगैरे घेतला. चला म्हटलं आता त्याच्यावरती एक फोटो वगैरे ॲड करूयात. आधी पाऊस न आलेला जो काही फोटो असेल तो ॲड करूयात आपण. मग गॅलरीमधनं तो फोटो ॲड करण्याचा प्रयत्न करूयात आपण इथनं. मग गेलो गॅलरीमध्ये आणि तिथनं एक फोटो घेतला आपण, मग तो ॲड करूयात आपण आता या ठिकाणी. आणि परत एक जो पाऊस आलेला होता तो पण आपण एक फोटो ॲड करूयात आता या ठिकाणी. कारण थंबनेल बनवायचं म्हटलं तर खूप बारीक बारीक गोष्टींची काळजी घ्यावी लागते आपल्याला. त्याला शॅडो वगैरे प्रॉपर द्यावे लागते. आता बघा हा जो मी फोटो ॲड केला आहे त्याचं थोडीशी शॅडो वगैरे त्याला देऊन देऊयात. आणि पुन्हा आपल्याला अजून एक फोटो ॲड करावा लागेल या ठिकाणी, कारण थंबनेल हे आपलं अट्रॅक्टिव्ह बनलं पाहिजे. आणि आज असं आहे की बाहेर खूप पाऊस वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर कुठं फिरायला जाता पण येत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता रिकाम्या वेळेमध्ये आपलं थंबनेल वगैरे पण क्रिएट होऊन जाईल. आता सेकंड सेप पुन्हा घेतला आहे मी इथं, आणि याच्यामध्ये आपण एक पाऊस पडलेला जो काही फोटो असेल तो आपण इथे लावण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून थंबनेल जे आहे आपलं ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटेल. बॅकग्राऊंड खूपच छान आलेलं आहे. असं मध्ये काहीतरी करत राहायचं टाइमपास वगैरे. ॲरो वगैरे पण सर्च करून ठेवायचे, कधी कधी आपल्याला लागतात. तुम्ही थंबनेल वगैरे जर बनवत असतील तर तुम्हाला ह्या गोष्टी नक्कीच माहिती असतील. कसं असतं रूमवरती पण आज एक दादा आले आहेत, बाकीचे तर काय अजून आले नाहीत. मस्त एन्जॉय करतायत घरी. काय आपलं नशीब, त्यांचं नशिबात खूप छान आहे, मस्त सुट्ट्या वगैरे. पण आम्ही कसं शिक्षक लोक, आम्हाला जास्त सुट्ट्या नसतातच, सो त्याच्यामुळे लवकर येऊन जावं लागतं. आणि आज पाऊस पण चालू झाला, त्याच्यामुळे रूमवरतीच बराच वेळ बसलो आपण आज इथे. सो फायनली आपला आता थंबनेल थोड्या वेळात होईलच, बघूयात आता मी आधी थंबनेल वगैरे क्रिएट करतो आणि तुम्हाला डायरेक्ट लास्ट पार्ट वगैरे मी आता इथनं दाखवतो. सो अशा प्रकारे आपलं थंबनेल वगैरे बऱ्यापैकी क्रिएट होत आलं आहे. आता इथे बघा एक फोटो मी थोडंसं वेगळं लावलं आहे, पण आता तिथनं एक फोटो आपण चेंज करूयात. जे लास्टवाला फोटो होतं ते चेंज करून मी माझा स्वतःचा फोटो वगैरे ठेवलं, कारण स्वतःचा फोटो ठेवलं की कसं छान वाटतं बघायला वगैरे. प्रत्येक वेळा आपण बघत वगैरे असतो, त्याची मजाच वेगळी असते. ठीक आहे, झालं आहे आपलं थंबनेल वगैरे क्रिएट.
थंबनेल वगैरे कंप्लीट झालेलं आहे आपलं. आता आपण थोड्या वेळात बाहेर वगैरे जाणार आहोत. ठीक आहे, बघू शकता तुम्ही इथं थंबनेल वगैरे आपलं कंप्लीट झालेलं आहे. सो चला भेटूयात, बाय बाय.
मग काय थंबनेल वगैरे क्रिएट झाल्यानंतर रूममेट मला म्हटले की मी पॅन्ट वगैरे घेतली होती, ती मला काय बरोबर येत नाही आहे. मग ते म्हणे चेंज वगैरे करून येऊयात. चला म्हटलं जाऊयात. मग असं पण रूमला बोर होत होतं, पाऊस वगैरे पण उघडलेला होता पूर्णपणे. मग दादा म्हटले की जाऊन येऊयात आपण. त्यांना म्हटलं बाईक वगैरे काढायची का, ते म्हणे नाही पायी पायीच जाऊयात. आणि चला म्हटलं आज दिवसभर पण असा रूमवरतीच बसलो होतो, मग निघालो पाय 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 मस्तपैकी पुढे आलो. आणि थोड्याच वेळात नटसम्राट निळू फुले रंगमंदिर यांचं हे दिसलं आणि तिथं थोडा वेळ थांबलो वगैरे, बघितलं दादा पुढे चालतायत मस्तपैकी पॅन्ट वगैरे घेऊन. आणि बघूयात आता दुकानामध्ये जाऊयात आपण, पॅन्ट चेंज करून देता की नाही हे पण माहीत नाही आपल्याला. चला दुकान आलेलं आहे, घुसूयात मध्ये. माझी पण इच्छा होते मस्त नवीन नवीन कपडे आहेत. असं दुकानात गेले की आपली पण इच्छा होऊन जाते की कपडे वगैरे घ्यायचं, कारण दिवाळीला पण ह्यावेळेस काय कपडे घेतले नाही, लहान भावालाच ड्रेस वगैरे घेतला. फायनली दुकानदाराने पॅन्ट वगैरे चेंज करायला सांगितली, नाहीतर पॅन्ट चेंज करायला नसते सांगितली किंवा नाही सांगितलं असतं त्यांनी तर दादांनी परत त्यांच्यासोबत डोकं लावलं असतं. पण त्यांनी प्रेमानं लगेच पॅन्ट वगैरे चेंज करून दिली. सो आता ते पॅन्ट चेंज वगैरे करतायत आणि पॅन्ट चेंज वगैरे झाली की मग आपण निघूयात. सो आता संध्याकाळ झालेली आहे, सो थोडंसं जेवणचं पण बघावं लागेल. आणि आता काय करायचं जेवण वगैरे त्याचाच प्रश्न पडलेला आहे. सकाळी पण मिसळ वगैरे खाली आणि आता परत काय खायचं काय नाही, चला बघूयात दादा काय म्हणतात काय खायचं वगैरे. चायनीज वगैरे जर मध्ये मिळालं तर चायनीज वगैरे खाण्याचा प्रयत्न करूयात. चला आपण आलो आहेत एका दुकानावरती, व्हेज या व्हेज चायनीजवरतीच आलो आहेत आपण, कारण आपण नॉनव्हेज वगैरे खात नाही, प्युअर व्हेजवरती आलो आहे. सो त्यांना मग मी मस्तपैकी व्हेज पनीर पुलाव सांगितला. त्यांनी सुरुवात पण केली तयार करायला, लगेच पनीर वगैरे कट करायला लागलेत. तोपर्यंत मी जे त्यांचे मालक होते त्यांनी मला सांगितले की काही यूट्यूबला वगैरे व्हिडिओज वगैरे बनवतो का, आणि त्यांनी मस्तपैकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवलं. तोपर्यंत दादा वगैरे मस्त पनीर वगैरे फ्राय करतायत. आज मस्तपैकी व्हेज पनीर पुलाव सांगितला होता मस्तपैकी. आणि आता रूम रूमवरती जाऊनच आपण खाणार आहेत, कारण कसं असतं बाहेर वगैरे खायला बसण्यात वगैरे मजा नसते. रूमवरती गेलं की मस्तपैकी मग थोडा वेळ आपले स्वतःचे व्लॉग वगैरे बघत बघत आणि मध्येच एंटरटेनमेंटसाठी आपल्याला मग तारक मेहता का उलटा चष्मा वगैरे, चला हवा येऊ द्या वगैरे, हे थोडेसे हास्यस्पद जे काही कार्यक्रम असतात ते वगैरे बघत असतो. सो दादांनी आपल्याला फायनली पॅक करून दिलं व्हेज पनीर पुलाव. निघूयात आपण आता रूमवरती जाऊयात. पण पार्सल वगैरे घेतले दादांते पण आता बाहेरून पार्सल वगैरे घेतील आणि मस्तपैकी रूमवरती जाऊयात आणि जेवण वगैरे झालं की मग करूयात आराम.
सो जेवण वगैरे झालंय आपलं. आता आपण झोपणार आहोत थोड्या वेळातच, कारण सकाळी लवकर उठावं लागेल. सो आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो bye bye, thank you so much for watching.